मला वाटते आषाढी वारी फलटण सातारापर्यंत पोहोचलेली आहे. अशाच संत नामदेवांच्या विठ्ठलाच्या जयघोषात तयार केलेली ही माझी रचना आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे पंढरीची वारी. जमले सर्व वारकरी झाले भक्तगण गोळा. जमले सर्व वारकरी झाले भक्तगण गोळा, संगे दिंड्या पताका आणि वैष्णवांचा मेळा. संगे दिंड्या पताका आणि वैष्णवांचा मेळा. कराया पंढरीची वारी झाली सर्व तयारी. कराया पंढरीची वारी झाली सर्व तयारी. वाजवीत टाळ मृदुंग करोनी सकाळची न्यारी. वाजवीत टाळ मृदुंग करोनी सकाळची न्यारी. सजवली छान पालखी तुकोबा आणि माऊलींची. सजवली छान पालखी तुकोबा आणि माऊलींची. जाया निघालो पंढरपुरी बनोनी वारकऱ्यांची सावली ती. जाया निघालो पंढरपुरी बनोनी वारकरी वारकऱ्यांची सावली ती. कुठेतरी मुक्काम कुठेतरी पंगत, कुठेतरी मुक्काम असे कुठेतरी पंगत, करे कुठेतरी विश्राम करीत हरिनामाचा गजर. जुळून येई नाते होई वारकऱ्यांची संगत. जुळून येई नाते होई वारकऱ्यांची संगत. पंढरीचा राजा तो भावभक्तीचा भुकेला. पंढरीचा राजा तो भावभक्तीचा भुकेला. संत जनाबाई म्हणे त्यास दर्शन घेण्यापायी तुझ्या जीव वेशीला टांगला. पंढरीचा राजा तो भावभक्तीचा भुकेला. संत जनाबाई म्हणे त्यास दर्शन घेण्यापायी तुझा जीव वेशीला टांगला. मिळाले पालखीचे दर्शन झाले पादुकाला स्पर्श. मिळाले पालखीचे दर्शन झाला पादुकाला स्पर्श. मणे वही वर्ष मणी वही हर्ष आता जाईल सुखाचे वर्ष. मणी वही हर्ष आता जाईल सुखाचे वर्ष. बळीराजा बळीराजा घाले देवाला साकडे म्हणा आता पांडुरंगा विठ्ठला. बळीराजा घाले देवाला साकडे म्हणे आता पांडुरंगा विठ्ठला. पाऊस पडू दे चोहीकडे पीक भरू दे गावाकडे. पाऊस पडू दे चोहीकडे पीक भरू दे गावाकडे. अंगावर घेत पाऊस कधी ऊन तर कधी सोसला थंडगार वारा. अंगावर घेत पाऊस कधी ऊन तर कधी सोसला थंडगार वारा. विठ्ठला तुझ्या दर्शनासाठी उभा आसमंत सारा. विठ्ठला तुझ्या दर्शनासाठी उभा आसमंत सारा. कधीच न वाटले थकवा आलाय आम्हा जरी. कधीच न वाटले थकवा आलाय आम्हा जरी. टाकले पुन्हा पाऊल तरी मणी निर्धारच तसा केलाय पुरी करेन पंढरीची वारी. मणी निर्धारच तसा केलाय पुरी करेन पंढरीची वारी. संत कान्होपात्रा म्हणे बा विठ्ठला माये बापा असे मजलाही ठेवा.
संत कान्होपात्रा म्हणे, बा विठ्ठला माये बापा असे मजलाही घाई, भक्त झाले तुझ्या ठाई आणि सोडले मी घरदार आणि आले पायी पायी. भक्त झाले तुझ्या ठाई आणि सोडले मी घरदार आणि आले पायी पायी. नाशवंत देह सारा अर्पण करते तुझ्या चरणी, नाशवंत देह सारा अर्पण करते तुझ्या चरणी, स्वीकारावी भक्ती माझी बोलते कान्होपात्राबाई. स्वीकारावी भक्ती माझी बोलते कान्होपात्राबाई. सर्वच पालख्या पंढरीला पोहोचल्या आता, सर्वच पालख्या पंढरीला पोहोचल्या आता. जमला सर्व समुदाय आणि वारकरी संप्रदाय आता. करीत हरिनामाचा गजर वारकऱ्यांचा मेळा, टाळ विना मृदुंग घेऊनी भक्त झाले सारे गोळा. टाळ विना मृदुंग घेऊनी भक्त झाले सारे गोळा. करावे चंद्रभागेत स्नान पाप जाईल तयाचे धुवून. करावे चंद्रभागेत स्नान पाप जाईल तयाचे धुवून. मग करावा प्रवेश मंदिरात, दर्शन घेण्या विठ्ठल रुक्मिणीचे, होईल सफल प्रपंच तयाचे. बोले वारकरी आणि भाविक धन्य झालो आम्ही सर्व. बोले वारकरी आणि भाविक धन्य झालो आम्ही सर्व आणि आमची पंढरीची वारी. बोले वार बोले वारकरी आणि भाविक धन्य झालो आम्ही सर्व आणि आमची पंढरीची वारी. दर्शन मिळाले आपले आणि धन्य झाली जनता सारी, आणि धन्य झाली जनता सारी. अशी आषाढी एकादशीची पंढरीची वारी. धन्यवाद.